डाॅ. वर्षा लहाडे जिल्हा शल्यचिकित्सक यांच्या विरोधात आदिवासी संघटनांचे बेमुदत धरणे आंदोलन. डाॅ. वर्षा लहाडे चले जाओ जोरदार घोषणाबाजी. डाॅ. वर्षा लहाडे जिल्हा शल्यचिकित्सक नंदुरबार यांच्या एकाधिकार गैरवर्तणूक व भ्रष्टाचाराची सखोल चौकशी होऊन जिल्हा बदली करा या मागणीसाठी राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद, बिरसा फायटर्स, बिरसा आर्मी, विश्व आदिवासी सेवा संघटना आदी आदिवासी संघटनांनी जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार समोर दिनांक 24 जानेवारी 2025 पासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले. या आंदोलनात राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेचे राज्य उपाध्यक्ष रोहिदास वळवी, बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष पंकज वळवी, उपजिल्हाध्यक्ष लालसिंग तडवी, किसन वसावे, लालसिंग पाडवी, बिरसा फायटर्सचे विभागीय कार्याध्यक्ष किशोर ठाकरे, जितेंद्र भंडारी, बिरसा आर्मीचे नवापूर तालुका अध्यक्ष राकेश वळवी, धडगाव तालुकाध्यक्ष अजय वळवी, मालती वळवी इत्यादी महिला कार्यकर्त्यांसह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. जिल्हा शल्यचिकित्सक डाॅ. वर्षा लहाडे यांच्या आस्थापनाअंतर्गत कायमस्वरूपी व कंत्राटी अधिकारी कर्मचारी यांच्याकडून वेतन करणे, नूतनीकरण करणे, पोस्टिंग, प्रतिनियुक्ती रद्द करणे, पदोन्नती करणे, रजा मंजूर करणे, वरिष्ठ स्तरावर प्रस्ताव पाठवणे, गोपनीय अहवाल, GPF काढणे इत्यादी सारख्या अनेक प्रशासकीय तसेच इतर कामासाठी आर्थिक मागणी करणे, NRHM व नवीन पदभरती आणि तदर्थ पदभरती करण्यासाठी निवड समितीला डावलून एकतर्फी आर्थिक देवाणघेवाण करून भरती प्रक्रिया राबविणे, वार्षिक पेटी सप्लाय स्टेशनरी कोणतीही मागणी नसताना देखील निकृष्ट दर्जाची स्टेशनरी खरेदी करून ग्रामीण रुग्णालय व उपजिल्हा रुग्णालय येथे पुरवठा करणे. डाॅ. वर्षा लहाडे यांच्यावर स्त्री भ्रूण हत्यासारखा गंभीर गुन्हा दाखल असून त्यांच्यावर IPC कलम 468, 471, 420, 177, 178, 186 अंतर्गत गुन्हा दाखल असून त्यांना नंदुरबार सारख्या आदिवासी बहुल जिल्ह्यात जिल्हा शल्यचिकित्सक पदावर नियुक्ती का देण्यात आली? त्यांना तात्काळ नंदुरबार जिल्ह्यातून हकालपट्टी करा अशी मागणी आदिवासी संघटनांनी केली आहे.
डाॅ. वर्षा लहाडे, जिल्हा शल्यचिकित्सक, आरोग्य विभाग नंदुरबार यांच्या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून यांची या नंदुरबार जिल्ह्यातून तात्काळ हकालपट्टी करा या मागण्यांसाठी आज आम्ही समस्त आदिवासी संघटनांतर्फे जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार समोर बेमुदत आंदोलन छेडलेलं आहे. डाॅ. वर्षा लहाडे यांच्यावरती स्त्री भ्रूण हत्येसारखे गंभीर आरोप असताना आमच्या या आदिवासी बहुल नंदुरबार जिल्ह्यामध्ये त्यांची एवढ्या मोठ्या पदावरती नियुक्ती झालीच कशी, असा प्रश्न आमचा आदिवासी संघटनांचा आहे. डाॅ. वर्षा लहाडे यांच्यावरती या गंभीर आरोपांसोबत या आरोग्य विभागातील डॉक्टर असो, नर्सेस असो, कर्मचारी असो, या सगळ्यांची या मॅडम शारीरिक, आर्थिक व मानसिक पिळवणूक करत आहेत.
या आरोग्य विभागाच्या भरतीमध्ये प्रचंड मोठाचा भ्रष्टाचार ते करत आहेत, पैशांची आर्थिक मागणी करत आहेत, असे काही गंभीर आरोप त्यांच्यावरती झालेले आहेत. या त्यांच्या या आरोपांवरती चौकशीसुद्धा झालेली आहे आणि चौकशी दरम्यान संबंधित पीडित कर्मचाऱ्यांनी पुरावे सादर केलेले आहेत. प्रथमदर्शनी एवढे जे कर्मचारी, डॉक्टर्स, जे काही कनिष्ठ कर्मचारी आहेत, हे काही उगीचच त्यांच्यावरती आरोप करत नाही आहेत, तर त्यांच्याकडे पुरावे आहेत आणि खरोखरच त्यांची पिळवणूक होत आहे म्हणून ते निवेदनं देत आहेत, तक्रारी करत आहेत आणि स्वतः येऊन आपल्या व्यथा मांडत आहेत. तरीसुद्धा काही संघटना डॉक्टर वर्षा लहाडे यांची बाजू घेऊन भ्रष्टाचाराचं समर्थन करत या भ्रष्ट अधिकाऱ्याचं समर्थन करण्यासाठी, त्यांना वाचवण्यासाठी Republican Party of India Nandurbar जिल्हा, त्याच्यानंतर बहुजन समाज पार्टी यासारख्या ज्या पार्टी आहेत त्या वर्षा लहाडे यांना या चौकशीपासून वाचवण्यासाठी, कारवाईपासून वाचवण्यासाठी भ्रष्टाचाराचं समर्थन करत निवेदन देत आहेत. ही अत्यंत लाजिरवाणी बाब आहे. या संघटनांचा ज्या असं भ्रष्टाचाराचं समर्थन करतात त्या संघटनांचं आम्ही आदिवासी संघटनांतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो. या संघटनांना आमचा सल्ला आहे की तुम्ही सत्यता पडताळा आणि त्याच्यानंतर कशाचं समर्थन करायचं ते तुम्ही करा. आम्ही तर तुम्हाला हे म्हणतो की या नंदुरबार जिल्ह्यामध्ये तुम्ही आदिवासी संघटनांच्या विरोधामध्ये ही जी काही भूमिका घेत आहेत, आदिवासी संघटनांनी जी मागणी केलेली आहे ती चुकीची केली आहे. आदिवासी संघटना वर्षा लहाडे यांच्या विरोधामध्ये षडयंत्र रचत आहेत, अशा पद्धतीचा खोटा आरोप तुम्ही करत आहे, तर तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे. भ्रष्ट अधिकाऱ्याचं समर्थन करत असताना, एवढे पुरावे आमच्याकडे असताना आम्ही काय उगीचच आरोप करणार आहेत का? आणि एवढे 100-200 कर्मचारी वर्षा लहाडे यांच्या विरोधामध्ये चौकशी समितीसमोर पुरावे सादर करत आहेत, ते काय उगीचच करत आहेत का? याचा तुम्ही विचार केला पाहिजे. आणि आम्ही तर आदिवासी बांधवांना हे आवाहन करतो की असे जे भ्रष्टाचाराचं समर्थन करणाऱ्या संघटना आहे, पार्टी आहेत, त्यांच्यात तुम्ही अजिबात काम करू नका, त्यांच्यामध्ये अजिबात सामील होऊ नका. आजच त्या पार्टीतनं तुम्ही बाहेर पडा.
आम्ही आदिवासी संघटनांतर्फे आज इथं स्पष्ट भूमिका मांडत आहोत की जोपर्यंत वर्षा लहाडे यांच्यावरती कठोर कारवाई होत नाही, त्यांची या जिल्ह्यातून हकालपट्टी होत नाही, तोपर्यंत आम्ही हे आंदोलन सुरूच ठेवणार आहोत. या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
वर्षा लहाडे चले जाओ,
चले जाओ, चले जाओ.
भ्रष्ट अधिकारी मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
वर्षा लहाडे चले जाओ,
चले जाओ, चले जाओ.
भ्रष्ट अधिकारी चले जाओ,
चले जाओ, चले जाओ.
वर्षा लहाडेवर कारवाई झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
राष्ट्रीय अखिल भारतीय आदिवासी एकता परिषद व बिरसा आर्मी तथा बिरसा फायटर्स संघटनेतर्फे, समस्त आदिवासी संघटनेतर्फे आज आम्ही वर्षा लहाडे यांच्या विरोधात बेमुदत धरणे आंदोलन करत आहोत. आज आदिवासी बहुल जिल्ह्यात जी RH madam आहे आपल्या नंदुरबार डिस्ट्रिक्ट सिव्हिल हॉस्पिटलला, त्यांनी जो भ्रष्टाचाराचा मुद्दा जवळजवळ 2 वर्षापासून, 2 ते 2.5 वर्षापासून चालू आहे, तो जवळजवळ तेथील नर्स असेल, डॉक्टर असेल, त्यांच्याकडून पैशाची वसुली असेल, परत विविध तळोदा असो, धडगाव असो, धानोरा असो, नवापूर असो, RHच्या दवाखान्यात त्यांनी विविध डॉक्टराकडून पैशाची मागणी केली. तसेच आम्ही स्वतः कॅन्डिडेट असताना सुद्धा आमच्याकडून सुद्धा 70 ते 1 लाखपर्यंत आमच्याकडून पैशाची मागणी केली. परत आपल्या जे वर्षा लहाटे आहे यांच्यावर त्वरित कारवाई व्हायला पाहिजे व येथील जे प्रशासन आहे, खास करून आरोग्य डिपार्टमेंट तसेच जिल्हाधिकारी असो, यांच्यावर त्वरित कारवाई व्हायला पाहिजे व जे आज आमच्या आदिवासी बहुल जिल्ह्यात जे काही भ्रष्टाचार चालू आहे तो त्वरित बंद झाला पाहिजे. आणि खास मुद्दा असा आहे की जे वर्षा लहाडे आहे हे यांच्यावर ऑलरेडी स्त्रीभ्रूण हत्येचा गुन्हा दाखल आहे, त्यांच्यावर एक सोडून 6-6 कलम आधीचे लागले आहे, तरी यांना आदिवासी बहुल जिल्ह्यात यांना जिल्हा चिकित्सालय म्हणून पद देण्यात आले. परत जे आपल्या आदिवासी समाजात की असो किंवा कुठे कोणत्याही जिल्ह्यात असो, हे असले लाचारी आणि भ्रष्टाचारी आणि गुंडगिरी वृत्तीचे अधिकारी असेल त्यांना त्वरित नंदुरबार जिल्ह्यातून बदली करून त्यांना हाकलून लावा ही आमची मागणी आहे. त्यांना जोपर्यंत नंदुरबार जिल्ह्यातून हकलपट्टी करण्यात येत नाही तोपर्यंत आम्ही येथून उठणार नाही. जय बिरसा, जय आदिवासी. वर्षा लहाटे चलेच जाओ,
चले जाओ, चले जाओ,
वर्षा लहाटे चलेच जाओ,
चले जाओ, चले जाओ.
जय आदिवासी, जय बिरसा.
आज राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद, बिरसा फायटर्स, बिरसा आर्मी तसेच विविध सामाजिक संघटनांच्या माध्यमातून डॉक्टर वर्षा लहाडे जिल्हा शल्य चिकित्सक नंदुरबार यांच्या एकाधिकार, मनमानी, दादागिरी, अधिकारी कर्मचारी यांना अरेरावी करणे आणि त्यांच्या ऑफिसमध्ये अधिकारी कर्मचारी यांच्या रजेचे अर्ज असेल, इन्क्रीमेंट असेल, गोपनीय अहवाल असेल, पोस्टिंग असेल, नूतनीकरण असेल, अशा विविध प्रकारच्या कामासाठी आर्थिक देवाणघेवाण केल्या जातात. अशा प्रकारच्या कर्मचारी अधिकाऱ्यांनी तक्रारी आमच्या सामाजिक संघटनाकडे पुरावा सकट दिल्यामुळे आम्ही मागील 10 तारखेपासून मान्य जिल्हाधिकारी कार्यालय मॅडम यांच्याकडे आम्ही निवेदने तक्रारी सादर केल्यानंतर त्यांच्या आरोग्य खात्याच्या विविध अधिकाऱ्यांपर्यंत आम्ही मेल पाठवून आरोग्यमंत्री साहेबांना, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री साहेबांपर्यंत आम्ही निवेदनं पाठवल्यानंतर आरोग्य उपसंचालक नाशिक येथून चौकशी कमिटी नेमल्यानंतर दिनांक 17 तारखेला चौकशी कमिटी आल्यानंतर त्यांनी आम्हाला पत्र दिलं संघटनेला. त्याच्यामध्ये क्लिअरकट नमूद केलेलं आहे की 7 दिवसापर्यंत आम्ही चौकशी करून अहवाल सादर करू. अशा पद्धतीचे पत्र आल्यानंतर देखील त्यांनी 17 तारखेला फक्त आमच्या कर्मचारी अधिकारी आणि आमच्या संघटना प्रतिनिधींचं प्रत्यक्ष चौकशी करून आम्ही आमच्या निवेदनात डॉक्टर लहाडे यांच्या विरोधात आम्ही जे जे आरोप केलेले आहेत ते आम्ही लेखी स्वरूपामध्ये कमिटीला सादर केले. 5 तास फक्त कमिटीने चौकशी केल्यानंतर कमिटी परत गेल्यानंतर आम्ही माननीय जिल्हा अधिकारी मॅडम यांच्याकडे तक्रार केली की मॅडम, गंभीर स्वरूपाचे आरोप केले असताना डॉक्टर वर्षा लहाडे यांना सक्तीच्या रजेवर पाठवा, कारण त्या ठिकाणी त्या असल्यामुळे ते पुरावे नष्ट करू शकतात. आणि निश्चितच आम्ही जबाब दिल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून डॉक्टर वर्षा लहाडे मॅडम तिथल्या कर्मचारी, स्टाफ, नर्सेस असेल त्यांच्याकडे जाऊन त्यांना धमकी, दादागिरी करून त्यांना धमकी देत आहे की तुम्ही माझ्या विरोधात दिलेले जे जबाब आहे ते पुन्हा माझ्या समर्थनात द्या. अशा पद्धतीचे ते वर्तणूक त्यांनी सुरू केलेली आहेत. म्हणजे त्यांनी जर आरोप केले, त्यांनी जर गुन्हा केला नसेल, त्यांनी भ्रष्टाचार केला नसेल तर ते धमकी का देत आहेत? अशा पद्धतीचे त्यांची वर्तणूक आम्हाला दिसून येत आहे. कर्मचारी अधिकाऱ्यांच्या संघटनाने देखील मान्य कलेक्टर मॅडम यांच्याकडे तक्रारी केलेल्या आहेत. त्याच्यामुळे त्यांच्या विरोधात ज्या तक्रारीमध्ये दम आहे, तथ्य आहेत, म्हणून निपक्षपातीपणाने चौकशी व्हावी म्हणून डॉक्टर वर्षा लहाडे यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात यावे अशा पद्धतीचे आम्ही सामाजिक संघटनांनी देखील पुन्हा निवेदन दिलेले आहेत.
पुन्हा 20 तारखेला आम्ही मॅडमांना निवेदन दिलं, कलेक्टर मॅडमांना, की निपक्षपाती चौकशी व्हावी यासाठी शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांना सक्तीच्या रजेवर पाठवा आणि मग चौकशी करा. तरी देखील चौकशी जी कमिटी आहे ती एक चौकशी करण्यासारखे फक्त दाखवते, परंतु त्या कमिटीवर देखील आमचा आक्षेप आहे, त्यांना त्यांनी सक्तीच्या रजेवर पाठवलं पाहिजे होतं. आणि जवळजवळ तळोदा असेल, अक्कलकुवा असेल, मोलगी असेल, या ग्रामीण रुग्णालयाकडे जाऊन त्यांनी त्या कर्मचाऱ्यांचं त्यांनी जाबजबाब घेतले पाहिजे होते, परंतु तरी देखील त्यांनी त्याच्यामध्ये आम्हाला काहीतरी संशय येतो आहे. परंतु डॉक्टर वर्षा लहाडे या ज्या जातीच्या काही सामाजिक संघटना आहेत त्यांना सोबत घेऊन बोलावून त्यांनी काल निवेदन दिलं आणि त्या संघटनाने आमच्यावर असा आरोप केलेला आहे की आदिवासी संघटना या डॉक्टर वर्षा लहाडे यांच्यावर चुकीचा आरोप करत आहे. मी त्यांना इथून आव्हान करतो आहे की त्यांच्यामध्ये दम असेल तर त्यांनी आमच्या सामाजिक संघटनावर त्यांनी FIR दाखल करावं, दूध का दूध पाणी होऊन जाईल. म्हणून अशा विकावो आणि अशा तोडीपाणी संघटनांना सोबत घेऊन वर्षा लहाडे मॅडम या जातीय तेढ निर्माण करत आहे, म्हणून एक दुसरा गुन्हा ते करत आहेत. म्हणून आम्ही त्यांना इथून आव्हान करतो आहे, जर तुम्ही भ्रष्टाचार केला नसेल तर तुम्ही अशा पद्धतीचे वागणे तुम्हाला शोभत नाही. म्हणून या आदिवासी जिल्ह्यामध्ये एका भ्रूण हत्येच्या गंभीर स्वरूपाचा गुन्हा 2017 पासून त्यांच्यावर दाखल असून मान्य न्यायालयामध्ये त्यांच्या विरोधात केसेस सुरू असताना या शासन प्रशासनाने या आदिवासी बहुल जिल्ह्यामध्ये त्यांना शल्य चिकित्सक पदी नेमणूक केली, त्याची देखील चौकशी व्हावी आणि त्यांना पदांनावत त्यांना रिव्हर्शन करण्यात यावं अशी आमची मागणी आहे. आणि या भ्रष्टाचारी या डॉक्टर वर्षा लहाडे शल्य चिकित्सक यांची तात्काळ इथून हकालपट्टी करण्यात यावी यासाठी आम्ही या तमाम सामाजिक संघटनेच्या माध्यमातून इथे आम्ही आमरण उपोषण करत आपलं इथे आम्ही बेमुदत उपोषण करत आहे. आणि जर आम्हाला न्याय नाही भेटला तर अधिकारी आणि कर्मचारी, आरोग्य खात्याचे कर्मचारी 2-4 दिवसामध्ये या आंदोलनामध्ये सामील होणार आहेत. आणि आरोग्य सेवेचे जर दुष्परिणाम झाले तर याला या जिल्ह्याचे शासन प्रशासन आणि या राज्याचे शासन प्रशासन, विशेष करून आरोग्य खात्याचे अधिकारी याला जबाबदार राहतील असं आमचं म्हणणं आहे. धन्यवाद. जय भारत, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय जोहार.
भ्रष्ट
चले जाओ, चले जाओ,
वर्षा लहाडे चला जाओ,
चले जाओ, चले जाओ.
या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय,
या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
वर्षा लहाडे चला जाओ.
चले जाओ, चले जाओ.